नागपुरात एका अल्पवयीन मुलीवर बस चालकाने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आरोपीनं पीडित मुलीला एक दिवस आणि एका रात्रीत तीन शहरं फिरवत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आहे. पुण्यातील स्वारगेट बसस्थानक परिसरात प्रवासी तरुणीवर झालेलं अत्याचार प्रकरण ताजं असताना एका बस चालकानेच अल्पवयीन मुलीला आपल्या वासनेचा शिकार बनवल्याने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या असून पुढील कारवाई केली जात आहे. संदीप कदम असं अटक केलेल्या चाळीस वर्षीय आरोपीचं नाव आहे. तो नागपूर बसडेपोत नागपूर बस डेपोत चालक म्हणून काम करतो. सतरा वर्षीय पीडित तरुणीही आरोपीच्या ओळखीची आहे. घटनेच्या दिवशी शनिवारी बावीस मार्च पीडित मुलगी उमरखेड बसस्थानक परिसरात बसची वाट पाहत होती. यावेळी आरोपी चालक त्याठिकाणी आला. त्याने पीडितेला कुठं जायचंय असं विचारलं. यावर तिने नांदेडला जायचं असल्याचं सांगितलं. यानंतर आरोपी संदीपने मी तुला नांदेडला सोडतो असं सांगितलं आणि तो तिला उमरखेडवरून नांदेडला घेऊन गेला. उमरखेड ते नांदेड हे जवळपास ऐंशी किलोमीटरचं अंतर आहे. नांदेडमधील काम उरकल्यानंतर आरोपी तिला थेट नागपूरला घेऊन गेला. या दोन्ही शहरांमधील अंतर जवळपास पाचशे किलोमीटर आहे. रविवारी पहाटे पाच वाजता आरोपी तिला नागपूरला घेऊन आला. नागपूरला बस पोहोचल्यानंतर आरोपी तिला आपल्या खोलीवर घेऊन गेला. या ठिकाणी त्याने पीडितेशी जबरदस्ती करत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. यानंतर तिला नागपूर-सोलापूर या बसने उमरखेडला सोडून दिले. दुसरीकडे शनिवारी मुलगी अचानक गायब झाली आणि रविवारी दिवसभर ती घरी न आल्याने तिचे कुटुंबीय चिंताग्रस्त झाले. त्यांनी तातडीने पोलीस ठाण्यात मुलगी बेपत्ता असल्याचं सांगितलं. पोलिसांनी तपासाची चक्रं फिरवली असता पीडित मुलगी उमरखेड इथं आरोपी संदीप कदम याच्यासोबत दिसल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे तपास करत पोलिसांनी आरोपीला उमरखेड बसस्थानकावरून अटक केली आहे. त्याच्यावर बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
हे धक्कादायक प्रकरण उघडकीस आल्यानंतर एस टी प्रशासनाने आरोपीला नोकरीवरून निलंबित केलं आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बातमींच्या अशाच नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.